नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपण Taiwan pink peru मध्ये मक्षिकारी जे आपण जी फळमाशी ट्रॅप असते ते ट्रॅप आज आपण लावून घेणार आहोत. आपण ह्याला ऑर्डर केलेली होती ऑनलाईन, तर हे आज आपल्याला भेटलेले आहेत. तर आज आपण ह्याला पेरू बागेमध्ये लावून घेणार आहोत. तर हे कसे काम करते, याच्यामध्ये फळमाशी कसे अडकते, तुम्हाला लावायचे कसे, याची किंमत किती आहे, या सर्व गोष्टीचा आपण या व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया. तर सर्वात प्रथम हे जे फळमाशीचे जे ट्रॅप आहेत हे दोन पार्टमध्ये येते, म्हणजे ग्लास एक वेगळा येतो आणि ह्याच्या खाली जी हे आपण पाहत पाहत आहात ती कटोरी ती वेगळी येते. दोन्ही पण प्लास्टिकच्या रूपामध्ये असतात, प्लास्टिकचे असतात. तर आपल्याला सर्वात अगोदर जी मक्षिकारी जी गोळी आहे या गोळीला व्यवस्थित एका चाकूने किंवा ब्लेडने कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये हे पाहू शकता तुम्ही, लाकडी ठोकळ्याची अशा पद्धतीने एक गोळी असते, म्हणजे फळमाशी आकर्षक होणार असल्या लिक्विडमध्ये ह्याला भिजून काढलेला असतो, बुडवून काढलेला असतो आणि ह्याच्यामधून जे सेंट निघतो त्या सेंटमुळेच फळमाशी आकर्षक होते. फळमाशी आकर्षक होऊन या ग्लासमध्ये येऊन पडते. तर ह्याच्यासोबत आपण पाहू शकता हे तार येत तार येत असते, कशा कशामध्ये स्प्रिंग पण येते, कोणत्या कोणत्या फळमाशीमध्ये जी गोळी असते ह्याच्यामध्ये कुठे कुठे स्प्रिंग पण येते किंवा अशी तार पण येते. या तारेला असं वरच्या बाजूने एक रिंग बनवून घेत आहोत आपण, कारण की गोळी जास्त वरी जाऊन बसू नये आणि खाली पण येऊ नये, सेंटरमध्ये गोळी असावी, जेणेकरून व्यवस्थित ह्याचा जे सुगंध आहे ते ह्या जी आपलं ट्रॅप आहे त्या ट्रॅपच्या ह्याच्यातून बाहेर जाईल.
एक गिलासात थोडासा बारीक होऊन त्याच्यात बारीक.
अशा पद्धतीने गोळीमध्ये लावावी, जास्त वरी चिटकून राहू नये आणि खाली पण भांड्यामध्ये सुद्धा राहू नये. सेंटरमध्ये सेंटरच्या थोडं वरी गोळी असावी,
उलट मक्की बारीक शकतो.
कुछ मक्की आहे.
जेणेकरून शंभर टक्के ते काम करणार आहे. तुम्ही पाहू शकता त्याच्या वासामुळे लगेच एक फळमाशी इथं आलेली आहे.
फळमाशी.
गोळीला आपला हात लागल्यामुळे
हे जायचं फुलाका
हम्म.
तिचा वास येत आहे
पाठ जायला.
हम्म.
आणि त्या वासामुळे ही फळमाशी आलेली आहे.
तर हे फळमाशीचे ट्रॅप म्हणजे तयार करत असताना,
बास
अंदर के
गोळी कट करून काढत असताना जर आपल्या हाताला कुठे जखम असेल तर हातामध्ये हँड ग्लोव्ज वापरूनच हे काम करावे, कारण की त्या घावा आणि तोंडाला रुमाल बांधून घ्यावी, <clears throat> कारण की ह्याचा जी वास आहे तो वास
चार ते लई बुराई निकली ना. परसों दे मेरे बूट में दी दो चटकी दी.
खूप स्ट्रॉंग असल्यामुळे इन्फेक्शन होऊ शकते, सर्दी किंवा खोकला होऊ शकतो. या गोष्टीची काळजी घ्यावी.
हम्म.
तर हे फळमाशी ट्रॅप तुम्ही पाहू शकता कशामुळे फळमाशा हिच्या वासामुळे आकर्षक होऊन प्लॉटमधून इकडे येत आहे. हे आपण शेडपाशी बसून फळमाशी सापळे तयार करत आहोत आणि इतक्या लांब प्लॉटपासून म्हणजे हिचा वास तुम्ही अंदाज करू शकता की कितीवर किती लांब जातो.
अब लो मार के ना.
<clears throat> आता ह्याला लावत असताना पेरूबागेमध्ये ह्याला लावत असताना सेंटरला जास्त वरी जास्त हाईटला लावू नये, कारण की जास्त हाईटला लावल्यानंतर ह्याचा जे वास आहे ते वरल्या वरी जाऊ शकतो, खाली प्लॉटमध्ये पसरणार नाही. म्हणून झाडाच्या सेंटरमध्ये किंवा सेंटरच्या थोडं खाली अशा फांदीला बांधावे की ते जास्त मोठ्या फांदीला बांधू नये आणि बांधत असताना थोडं ढिल्लं बांधावे, कारण की फांदी मोठी झाल्यानंतर ते जी तार आहे त्या फांदीला कट करू शकते, म्हणून थोडं ढिल्लं बांधावे. हे पाहू शकता तुम्ही, फॉर्मिंग लावणे सुरू आहे. <clears throat> पुढे फॉर्मिंग लावून लावणे सुरू आहे आणि फळमाशाचा थोडा प्रकार थोड्या प्रमाणामध्ये अटॅक झालेला आहे आणि फळमाशी दिसल्यामुळे आपण हे ट्रॅप लावून घेत आहोत. आता हे ट्रॅपमुळे आपल्याला कळणार की फळमाशीचा अटॅक जी आहे किती झालेला आहे. समजा एका ट्रॅपमध्ये वीसपेक्षा जास्त फळमाशी जर आढळल्या तर प्रमाण फळमाशीचं जास्त आहे. लवकरात लवकर फळमाशीसाठी औषध भेटते, ते औषध घेऊन फवारणी करून घ्यावी. हे जी फळमाशीचं जी ट्रॅप आहे हे आपल्याला छप्पन रुपयाला गोळीसोबत ग्लास हे भेटलेलं आहे ऑनलाईन. तर हे जी आता हे आपण जे ट्रॅप काढत आहोत हे जुनं ट्रॅप म्हणजे अगोदर लावलेलं ट्रॅप आहे ते, ह्यामध्ये पाणी साचलेलं आहे. पाणी साचून गोळी खराब झालेली आहे. गोळी जास्त खाल्ल्या बाजूला राहू नये. जर पाणी पावसाचं पाणी जर मध्ये जमा झालं तर गोळी भिजून खराब होऊ शकते. म्हणून सेंटरमध्ये किंवा सेंटरच्या थोडं वरी असावी गोळी. खाल्ल्या बाजू ढक खाल्ल्या जे टोपण आहे त्या टोपणमध्ये गोळी जाऊ नये <clears throat> याची काळजी घ्यावी. आता हे जे जुने ट्रॅप आहे ते त्यांना व्यवस्थित उगलून जर पाणी जर साचलेलं असेल मध्ये तर एका कापडाने ते पाणी काढून त्याला कोरडे करून घ्यावे. आणि जी मधली आपली गोळी आहे, आता ह्या गोळीला स्प्रिंग होते, तुम्ही पाहू शकता स्प्रिंग होते ते. तर आता ही आपण जी गोळी आणलेली आहे ह्याला तार आहे. तर अशा दोन प्रकारे जी गोळ्या आहेत फळमाशीची येत असतात. तर ती आता मधली जी जुनी गोळी आहे ती गोळी काढून आपण ह्याच्यामध्ये नवीन गोळी फळमाशीची आहे ते घातलेली आहे. आणि अजून हे ट्रॅप डबल कामासाठी उपयोगी येतो. म्हणून जे आपले अगोदर लावलेली जी फळमाशीची ट्रॅप आहेत त्यांना काढून टाकू नये, त्यांना आपण डबल वापरू शकता. त्यांना व्यवस्थित ठेवून घ्या, आपलं काम झाल्यानंतर काढून ठेवा. किंवा अशा प्रकारे तुम्ही जर लावलेले असतील त्याच्यामध्ये जर डबल लावायचे तर ते व्यवस्थित एका स्वच्छ कापडाने पुसून त्यामध्ये नवीन गो गोळी टाकून त्याला आपण पुन्हा एकदा वापरू शकतो. हे तुम्ही पाहू शकता. आपल्याला जरा फॉर्म लावायला उशीर झालेली आहे, कारण की फॉर्मच अवेलेबल नव्हते. आणि इथून पाहू शकता पेरूची साईज वाढल्यामुळे फळमाशीचा अटॅक जिथे जिथे मोठे पेरू झालेले आहेत त्यावर कुठे कुठे झालेला तुम्हाला दिसून येत आहे. तर असले जे पेरू आहेत ज्यावर फळमाशीचा अटॅक झालेला आहे, अटॅक म्हणजे काय असतो हे तुम्ही पाहू शकता. फळमाशी एक लहान होल पेरूला मारते आणि त्यामध्ये अंडे देते. तर ते अंडे दिल्यानंतर त्यामध्ये अळ्या तयार होणार आणि ते पेरू खराब होऊन जाणार. म्हणून असले जे पेरू असतात फळमाशीचे अटॅक झालेले पेरू ते फॉर्म लावण्याच्या अगोदर काढून घ्यावे किंवा फॉर्म लावताना फॉर्म लावताना पेरू बघूनच फॉर्म लावल्या लावावे. खराब जी पेरू आहेत, फळमाशीचे अटॅक झालेले जेवढे पेरू आहेत ते पेरू काढून टाकावे. हे तुम्ही पाहू शकता. आताच लावणी चालू आहे, मागं मागं तुम्ही फळमाशी ट्रॅपमध्ये पडलेली दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.